श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील कामानिमित्त सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाडच्या दिशेने जात असताना तहसीलदार कार्यालयानजीक लोकांची गर्दी दिसली. तेव्हा काहीतरी अघटित घडलं आहे याची जाणीव दादांना झाली. तात्काळ दादांनी गाडीतून खाली उतरलं व तेव्हा त्यांच्या लक्षात आलं कोणीतरी नागरिकाला त्रास होतोय. त्यामुळे दादांनी माणुसकी राखत त्या नागरिकाच्या मदतीसाठी धाव घेतली. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील धोंडीराम ईश्वरा मोरे शिरोळ हे त्यांच्याकडे असणाऱ्या मोटारसायकलवरून जात असताना फिट आल्याने रस्त्यावर कोसळले. गणपतराव पाटील यांनी आपल्या गाडीतील बॉटल घेऊन त्या गृहस्थास पाणी पिण्यास दिलं. सदर इसम बेशुद्ध आहे का कसा आहे याची खात्री करून त्याला रस्त्याच्या कडेला घेऊन आले. त्याला सावलीत बसवून दत्त कारखाना प्राथमिक आरोग्य केंद्रात फोन करून अवघ्या काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स मागवली. दरम्यान त्यांना बरे वाटू लागल्यामुळे त्यांचे नातेवाईकांनी त्यांना घरी घेऊन गेले. दरम्यान नातेवाईकांच्याकडून माहिती घेतली असता त्यांनी तब्येत ठणठणीत असल्याचं सांगून शिरोळ तालुक्यातील जनतेचे नेते उद्यान पंडित गणपतराव पाटील दादांनी आपलेपणा दाखवून मदतीला धावून आल्याबद्दल त्यांचे आभार मानले. दरम्यान माणुसकीच्या संवेदना जपताना गणपतराव पाटील यांना पाहून नागरिकांनाही विशेष कौतुक वाटलं. अहो ऐकलं का न्यूजसाठी शिरोळहून प्रतिनिधी अंकुश कुरणे.